मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जो इंद्र असतो तो ऑफिसला जायला निघालेला असतो. त्याची टिफिन घरात राहते म्हणून राणी त्याची टिफिन घेऊन बाहेर येते आणि इंद्राला टिफिन देते. तर आता आबावरून त्यांची मजा बघत असतात. तर इंद्र म्हणतो की का माझी टिफिन काय घेऊन आला तुम्ही ते? तर राणी म्हणते मी तुमची बायको आहे ना, मला काळजी आहे तुमची, त्यामुळे मी तुम्हाला टिफिन द्यायला आले. इंद्र म्हणतो की बास झालं आणि हे बघा मी तुम्हाला आता शेवट सांगतोय. गाडीत बसतो आणि म्हणतो की हे बघा तुम्ही आता आहे ना आबाला काही करून मला कॉल आला पाहिजे की नाही का मी आबांना सांगितलंय तू पार्टीला येणार नाही, तुझं पार्टीला यायचं कॅन्सल झालं, याचा मला कॉल आला पाहिजे. तर राणी म्हणते की बघते मी असं म्हणते. तर आता इकडं मालती म्हणत असते उर्मिलाला काही करून ही राणी पार्टीला जायला नको. तेवढ्या तिथे उर्मिला म्हणते की हे औषध दिलं तर चालेल ना राणीला आपण, ती रूमच्या बाहेर घराच्या बाहेर काय ती रूमच्याच बाहेर पडणार नाही असं ती म्हणते. तर आता लगेच मालती म्हणते की भारी आयडिया काढली आहे शोधून तू, हे औषध जर ती एक थेंब दोन थेंब द्यायच्या ऐवजी तिला डायरेक्ट अख्खी बाटली दिली ना तरी मला आवडेल असं ती म्हणते. तर आता ती म्हणते जा काहीतरी प्लॅन कर. तर इकडं उर्मिला किचनमध्ये येते आणि सगळ्यांसाठी चहा बनवते आणि राणीच्या कपामध्येच तिथे औषध कालवून देते आणि ते औषध कालवलेलं असतं. तर इकडं राणी ते सगळेजण गप्पा मारत असतात. तर आता चिकून ते सगळेजण गप्पा मारतात. चिकू म्हणते की राणी वहिनी तू लवकर आवर बरं का, तुला दादूसोबत जायचं आहे ना फिरायला आणि तू खूप खुश दिसते आज असं अजित म्हणतो. तर लगेच आता चिकू म्हणते की हो मग आज तिच्या नवऱ्यासंग जाणार आहे अरे तुला माहिती ना ती. तर आता इकडं जी उर्मिला अशी चहा घेऊन येते आणि सगळ्यांना चहा देते, राणीला पण चहा देते आणि सगळेजण आता चहा घ्यायला लागतात. तेवढ्यात जी चिकू असते तिच्या पायावरती ते किडूक पळतं आणि ती मोठ्याने ओरडते आणि ती लगेच राणीकडे पळत जाते आणि सगळेजण आता चहाचे कप परत त्या ट्रेमध्ये ठेवून देतात आणि म्हणतात काय झालं काय झालं, सगळेजण घाबरून जातात. तर आता लगेच चिकू म्हणते ते किडूक आहे खूप मोठं. तर आता ते बघतात तर सगळेजण ते खिडकाकडे बघतात तर ते म्हणतात बापरे. तर आता सगळेजण कप एकत्र ठेवल्यामुळं आता ते परत तसंच ते कप राहतात. तर आता सगळेजण किडूक पाहतात. तर आता जो अजित असतो तो हसायला लागतो. तर आता लगेच म्हणतात म्हणजे काय झालं अजित, का हसताय तुम्ही? चिकूमध्ये मी किती घाबरले माहिती का आणि तू का हसतोय, काय झालं हसायला तुला असं म्हणते. तर आता लगेच जो अजित असतो तो म्हणतो की कशाचं काय खोटं किडूक आहे ते रिमोटवरचं आणि तो रिमोटने बटन दाबून ते किडूक बिंगवायला लावतो. तर आता लगेच चिकू म्हणते की याला मी सोडणार नाही आहे, एवढी माझी चेष्टा करतोस का रे तू? तर आता राणी म्हणते की मी किती घाबरले होते अजित. तर अजित म्हणतो की हो मला बघायचं होतं चिकूचं रिॲक्शन काय आहे, तर हे बघा रिमोटचं आहे ते असं म्हणतात. तर आता सगळेजण त्या चिकूवर हसतात आणि म्हणतात की चिकू खरंच किती घाबरते यार तू, एवढं कशाला घाबरायचं. राणी म्हणते की खरंच चिकू घाबरू नकोस, एवढं एवढं घाबरते कशाला, आम्ही आहोत नाही ते. तर आता लगेच जी काकी असते ती म्हणते की चला चहा गार होतोय, सगळ्यांनी चहा घ्या. आणि उर्मिला म्हणते थांबा मी सगळ्यांना चहा देते आणि ती परत सगळ्यांना चहा वगैरे देते. सगळेजण चहा घ्यायला लागतात आणि आता जो अजित असतो त्याला खूप आनंद होतो कारण ती खूप चिरकलेली असते. तर आता चिकू म्हणते की मला परत असं करायचं नाही अजित तू, नाहीतर बघ मी काय करेल तुला. तर आता लगेच तो म्हणतो की शांत बस, तू खूप घाबरगुंडी आहे, मला माहिती झालं आहे. तर आता लगेच राणी म्हणते की उर्मिलाताई चहा मस्त झाला, चहा मस्त केला तुम्ही, फक्कड चहा झालाय असं म्हणते. तर आता राणी रूममध्ये येते, एकटीच विचार करत असते. तिच्या मनामध्ये विचार चालू असतात की खरंच आता मी आबांना कसं सांगू की मला पार्टीला जायचं नाही आहे, आबा तर माझं ऐकणार नाही. त्यामुळे तिथे आबा येतात. आबा आल्यावर आता आबा म्हणतात की काय गं राणी, काय आवरलं नाही का? मला वाटलं तुझी आवरी रेडी झाली असेल, तू कशाला उगाच थांबली आहे, रेडी का, आवर लवकर. तर आता राणी म्हणते की मला मेकअप वगैरे नाही येत आबा, आम्हाला नाही जायचं, उगाच कशाला, मी एवढी व्यवस्थित राहणारी, ती माणसं कशी सुशिक्षित, त्यामुळं नको. आबा म्हणतात कशाला, तुला सगळं काही आवरून द्यायला अश्विनी आहे, अश्विनी तुझं सगळं काही आवरून देईल, तू बाकीचं टेन्शन घेऊ नकोस. त्या चिकूला बोलवतात आणि चिकू येते आणि म्हणते की बहिणी तू काळजी करू नकोस ना, मी आहे ना, मी तुझं सगळं काही आवरून देते, तू फक्त बसून राहा इथे शांत. तर आता ती म्हणते की ठीक आहे. तर आता राणी तिथे बसते आणि चिकू आता तिचे नेल वगैरे लावत असते. तर आता लगेच तिथं इंग्रजी तिकडून कॉल करतो. तर आता राणी तो कॉल बघते आणि म्हणते की आता इंग्रजीचा कॉल आला, कसं सांगू यांना. आणि ती फोन उचलते आणि फोन उचलल्यावर इंग्रजीत म्हणतो की काय गं राणी, काय करतेस, आबाला म्हणवलंस का, आबांना काय म्हटलीस तू? तर आबा म्हणते जेवण केलं आहे का तुम्ही, डबा खाल्ला आहे का, असं बोलते. तर इंग्रजीत म्हणतो की डोक्यावर पडेल का हुकमाची राणी, हिला काही कळतं की नाही, किती वेळेस मी विचारतोय की आबांना म्हणवलं का काय झालं आहे ते, काही सांगत पण नाही आहे, काय चाललं आहे नेमकं हे चाललं. तर राणी इकडं मनातल्या मनात म्हणते इंग्रजी सरांना कसं सांगू मी, यांना समजलं असेल का मी बोललेलं, इथे चिकू आहे, चिकूसमोर मी तर काही सांगू शकत नाही असं ती म्हणते. तर आता लगेच इंग्रजीत म्हणतो की तुझं काय चाललं आहे ना मला हेच कळत नाही आहे राणी, आणि काय गं काय करतेस तू, आणि असं काय बोलते, नीट बोल ना माझ्यासोबत असं म्हणतो. तर आता चिकू म्हणते की काय गं दादा, तुला दादाला तुझ्याशिवाय करमत नाही काय राणी? तर आता राणी म्हणते की नाही ना, त्यामुळेच कॉल केला होता. तर आता राणी म्हणते की मनातल्या मनात की इंग्रजी सरांना समजलं असेल का मी काय बोलले ते. तर बघूया आता पुढील भागात काय घडेल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.